नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला फ्लावरची भाजी करून दाखवणार आहे. तर मी फ्लावर बघा कसा ठेवते. हे कॅरी बॅग घेतलेली आणि न्यूजपेपर घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आता दहा दिवस झाले बघा फ्लावर आणलेला, मला करणंच झालं नाही भाजी. हे बघा किती छान राहिलं आहे, मस्त एकदम आत्ता आणल्यासारखा राहिलेला आहे. तर मी अशा पद्धतीने मी ठेवते भाज्या कुठल्या पण पे पेपरमध्ये ठेवल्या ना आणि वरून पिशवी किंवा काय आपण कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवायची, कपड्यामध्ये पण चालेल आणि पिशवीमध्ये पण चालेल. तर एकदम छान राहतो फ्लावर किंवा भाज्या दुसऱ्या कुठल्याही, काकडी म्हणा, वांगी म्हणा. आता मी सगळे हे काढून घेणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे हे. तर एकदम छान राहिलं बघा, एकदम ताजं असल्यासारखं राहिलेलं आहे बघा. आता मी सगळं हे काढून घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घेणार आहे मी मिठाच्या पाण्यामध्ये. आतमध्ये काय आळ्या वगैरे बघायच्या, पण हे एकदम फ्रेश आहे, त्याच्यामुळे काय ह्याच्यात आळी वगैरे काय नाही आहे. तर मी आज फ्लावरची मस्त चमचमीत भाजी करणार आहे टिफिनसाठी. तर मंडळी मी दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले. आता मी ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आणि पाणी टाकणार. हे प्यायचं पाणी आहे आपलं, त्याच्यामध्ये एकदा मी धुवून घेणार चांगलं. एक दहा मिनटं मी असंच ठेवते मिठामध्ये आणि परत मग एकदा धुवून घेते आणखी. तर मंडळी हे फ्रोझन मटार आहे, मटार आणि फ्लावरची मी भाजी करणार आहे. तर या पद्धतीने मी साठवून ठेवते. तर आपल्याला जेवढा लागतोय तेवढा काढून घ्यायचा आणि परत याला पॅक करून ठेवायचं असं. परत आहे तसं त्याच्यातली हवा पूर्ण काढायची आणि परत याला लॉक करून ठेवायचं हे पिशवीला. हे बघा, तर खूप छान राहतो मटार पण. या पद्धतीने साठवून ठेवा तुम्ही. मी टाकलेला आहे व्हिडिओ, तुम्ही जाऊन बघा माझ्या याच्यावर. आणि आता ह्याला पण एक दहा मिनटं पाण्यात ठेवायचं, म्हणजे छान होतो, नॉर्मल होतो, मग आपण यूज करू शकतो या पद्धतीने. तर मंडळी मी त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. टोमॅटो एक घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. आणि तो आपण हे करायचं, चॉप करायचा, रफली चॉप करायचं आहे. हे बघा मोठा मोठा का कट करून घ्यायचा.
आणि कांदा पण आपण मिक्सरमध्येच वाटायचा आहे त्याला, त्याच्यामुळे मी हे करून घेते. आता झालंय कट करून, हे असं मोठा मोठाच मी हे केलेलं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. आपल्याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो पण टाकायचा याच्यातच. आणि मिरची एक घेतलेली मोठी मिरची, ती पण कट करून घ्यायची या पद्धतीने. थोडा लसूण घालायचा. लसूण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता, कमी जास्त. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे जरासं, जाडसरच वाटायचं, एकदम बारीक नाही करायचं. हे बघा मंडळी, चालू बंद चालू बंद करत मी असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर मंडळी तेल टाकून घ्यायचं भाजीसाठी, थोडं तेल टाकायचं आणि थोडं बटर टाकणार आहे मी. आता थोडे थोडे जिरे मोहरी टाकायची, जिरे टाकायचे आणि एक छोटा कांदा आहे तो टाकून घ्यायचा, कढीपत्ता टाकायचा, मिक्स करायचं. हा कुकरच आहे माझा, तर कुकर कढई म्हणून पण आपण यूज करू शकतो. मी काय ह्याला झाकण वगैरे लावून शिट्टी काढणार नाहीये. आणि हे जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते टाकायचं. हे कढई म्हणून पण काम करतं कुकर, त्याच्यामुळे मी कुकरमध्येच करणार आहे. तर थोडंसं बटर घालून घ्यायचं मंडळी, त्याच्याने टेस्ट छान येते. आता मसाले टाकून घ्यायचे. धनापूड एक चमचा, छोटा चमचा, जिरेपूड एक चमचा, गोडा मसाला एक चमचा आणि लाल मिरची पावडर एक चमचा. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. हे तिखट आहे म्हणून मी कमी टाकली. बेडगी पण एक चमचा टाकणार आहे. ही बेडगी पण एक चमचा टाकणार आहे. हे काय कलरसाठी असते, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. हळद टाकायची, हिंग टाकायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घेतलंय मिसळून, ते टाकायचं. चांगला मसाला शिजवून द्यायचा. आता थोडं झाकण ठेवायचं याच्यावर, म्हणजे छान शिजतो मसाला. आता मी कुकरचं झाकण ठेवते, अलगद ठेवलेलं आहे मी. आता मस्त शिजलेला आहे मसाला. आता त्याच्यामध्ये मी फ्लावर टाकणार.
फ्लावर आणि वाटाणा टाकून घ्यायचा. आता वाटाणा पण टाकून घ्यायचा. आता मीठ टाकायचं आणि गरम पाणी ओतायचं शिजायला. आता गरम पाणी ओतते, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही रस्सा करू शकता. आता मंडळी शिजू द्यायची. मी अशी ठेवलेली ग्रेव्ही टाईप, थोडीशी शिजू द्यायची दहा पंधरा मिनटं. आणि मग बघा तुम्ही एवढी छान होते ना भाजी, ही बोटं चाखत राहाल, एवढी मस्त होते एकदम. हे बघा मंडळी, भाजी तयार झालेली मस्तपैकी, खूप छान अशी मस्त झालेली आणि शिजलेली. आता गॅस बंद करणार आहे. अशी मी ग्रेव्ही ठेवलेली, तर गॅस बंद करणार आहे आता. मंडळी गरमागरम भाजी तयार झालेली आणि खूप टेस्टी लागते. तर ह्या पद्धतीने माझ्या नक्की करून तुम्ही बघा. एकदा केली ना तर तुम्ही सारखं सारखं तेच भाजी करा आणि एवढी छान लागते. चपाती किंवा भाकरी भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता तुम्ही, मस्त लागते. तर नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मंडळी तांदळाची भाकरी पण झाली मस्तपैकी, कशी टम्म फुगली बघा. बघा मंडळी रणजितचा नाश्ता, इथं सॉस दिला ह्याच्याबरोबर, ब्रेड ऑमलेट बरोबर. इथं भाकरी आहे, तांदळाची भाकरी केलेली मी टिफिनसाठी, आणि फ्लावरची भाजी, वाटाणा फ्लावरची. इथं सॅलड आहे, खीर आहे आणि इथं नाश्त्यासाठीच बदाम आणि थोडंसं मोड आलेले मूग मटकी फ्राय करून दिलेले. तर आजचा टिफिन असा आहे रणजितचा.